नमस्कार, Happy Rangoli Designs या चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आज आपण काढणार आहोत अतिशय सुंदर अशी रांगोळी, जी तुम्ही डेली यूजला पण काढू शकता किंवा सणाच्या दिवशी देखील काढू शकता. एकदम सुंदर अशी रांगोळी आहे, त्यासाठी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. या ठिकाणी मी तीन ते तीन असे ठिपके काढून घेतलेले आहे. त्यानंतर चौरस मी असा तयार करून घेतलेला आहे, चौकोनी आकार तयार करून घ्यायचा आपल्याला. त्यानंतर त्याच्या मधोमध बिंदूच्या ठिकाणी आपल्याला असे गोलाकार काढून घ्यायचा आहे, म्हणजे एक प्रकारचा चौकोनच तयार होतो मध्यभागी. आणि त्यानंतर आपल्याला त्या चौ बाहेरचा चौकोन काढला आहे त्याच्या आजूबाजूला आपल्याला असे गोल गोल काढून घ्यायचे आहे, तेही दोन वेळा काढायचे आहे. अशा पद्धतीने मधला भाग आपला पूर्ण झालेला आहे. आता बाहेरच्या भागाला आपण काय करायचं आहे, अशा छोट्या मोठ्या अशा रेषा काढून घ्यायच्या. मोठ्या काढायच्या नंतर छोटी काढायची, त्याच्यावरून छोटी काढायची, अशा चार रेषा आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. सर्व चारही बाजूंनी काढून घ्यायच्या आहेत. आणि ह्या ज्या रेषा आहेत त्या आपल्याला मध्यभागी अशा जोडायच्या आहेत. त्याचे जे टोकं आहे आजूबाजूचे ते मध्यभागी जोडायचे आपल्याला. सर्व बाजूने आपण तसंच करून घेऊ. त्यानंतर त्याच्यावरती आपल्याला असा कळीसारखा आकार तयार करायचा आहे. आता आपण त्याला कलर देऊ. थोडा लाईट आणि थोडा डार्क कलर दिलेला आहे मी. आता मध्यभागी आपल्याला असे ठिपके काढून घ्यायचे आहे मध्यभागी, आणि त्यानंतर ते आजूबाजूला ओढून घ्यायचे आहेत ते ठिपके, म्हणजे फुलासारखा आकार तयार होतो. आता आजूबाजूला चौकोना ठिकाणी असे जे कोपरे आहे त्या ठिकाणी जागा उरलेली त्या ठिकाणी पण आपल्याला तीन तीन ठिपके ठेवायचे आहे आणि बाहेरच्या बाजूला असे ओढून घ्यायचे आहेत, म्हणजे फूल तयार होते. आणि नंतर आपण तिथे ठिपका ठेवायचा आहे, त्याच्यात दोन कलर टाकायचे आहेत. माझी ही रांगोळी जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.